नमस्कार शेतकरी महाबापांनो, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी महाबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्यापुढे घेऊन आलो आहेत बारमाही उत्पादनाचं स्रोत, व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती अंतर्गत विदर्भातील, पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांसाठी बाराही महिने उत्पादनाचं स्रोत असलेलं व्यावसायिक दृष्टिकोनाचं मार्गदर्शन देऊन शेतकऱ्यांना आम्ही तयार करतो आहेत. आम्ही इथे दिलेलं आहे बारमाही फणस. आजची तारीख आहे ही ऑगस्ट महिन्याची 5, वार सोमवारला मी चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात आणि सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी या गावातील माननीय श्री चंद्रशेखरजी गायकवाड यांच्या शेतातील मागल्या ऑगस्ट महिन्यात लावलेले बारमाही फणसाचे झाड दाखवतोय. बघा, हे झाडाची उंची 7-7.5 फीटपर्यंत आलीत. एक नव्हे, यांच्याकडे आम्ही 40 झाडांची लागवड केलेली आहे. या झाडाच्या बुंधड्यापासून आपण बघू, थोडंसं मी बुंधड्यावर पण करतोय. बघा बुंधडा बघा, झाडाचा बूड, ज्याला आपण बूड म्हणतोय, बुंधड्यापासून मी दाखवतोय. झाडाला आलेल्या ब्रँचेस सगळं दाखवतोय. आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून हे शेतकऱ्यांना का फायद्याचं आहे बघू शकता आपण. यांच्याकडे आम्ही 40 झाडांची लागवड केलेली आहे. पूर्ण प्लॉटच्या प्लॉट दाखवतोय तुम्हाला. सगळे छत्रीसारखे झाडं झाले आहेत डोलदार. हा व्हिएतनामचा बारमाही फणस आहे, शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचा आहे आणि हा 12 महिने सतत उत्पादन देत आहेत. क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे की जे शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे, शेतकऱ्यांना उत्पादनाचं स्रोत निर्माण करून देणार आहे, व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीस प्राधान्य देणार आहे. आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून म्हणजेच शेतकऱ्यांशी एक प्रकारचं करार पद्धतीने शेती करून त्यास लागवड करायला बाध्य करून त्यास तंत्रज्ञान देऊन त्यास शेतकऱ्यामध्ये एक <clears throat> खरेदीची हमी दिल्या जाते. जो निघणारा उत्पादन आहे यास क्रांती बायोटेक स्वतः खरेदी करतं आहे. लागवडीचं संपूर्ण मार्गदर्शन शेतात जाऊन क्रांती बायोटेक करतं आहे. आपण बघू शकता हा सगळा फणसाचा प्लॉट्स. आपल्यापुढे फणसाचे जे झाडं आहेत आपण मी दाखवतोय, याची सगळी उंची 7 फीटच्या जवळजवळ आहे, 5 ते 7 फीटपर्यंत आहे. कोणतंही झाड असं दिसत नाही तुम्हाला.
की जे कमी उंचीचं असेल. आपल्या पुढे मी 40 झाडाचं हे दाखवतोय आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना फार मोठं प्राधान्य देते. आमचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने. आपण जावं, सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करावं. त्यानंतर फेसबुकवर क्रांती बायोटेक विषयी माहिती मिळू शकते. सोबत इंस्टाग्रामवर सुद्धा आम्ही आहोत आणि त्यासोबतच माझा व्हॉट्सअप नंबर घ्या 7350287111. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी असो किंवा विदर्भातील असो किंवा अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकरी असो, त्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीला प्राधान्य देण्यासाठी आमचे नवनवीन व्हिडिओ बघावं, संपर्क करावा आणि आपल्या शेतीचं उत्पादन वाढवावं. धन्यवाद. मी समीर कारेकर.